आज रोजी रांजणगाव दरवाजा येथे शुभम आगोणेला न्याय मिळावा म्हणून आज ही जी त्यांच्या समाजाची जी मिटिंग झाली, त्या मिटिंगच्या अगोदर अनेक मान्यवरांनी त्यांच्या भावना, तीव्र भावना व्यक्त केल्यात की आमदारापासून ते खासदारापर्यंत ते गृहराज्यमंत्र्यांपर्यंत आम्ही तुम्हाला न्याय देणार, न्याय देणार, न्याय देणार असे आश्वासन दिले, पण ते आश्वासन आजपर्यंत पाळले गेले नाही. आणि हा धनगर समाज काबाड कष्ट करून त्यांचा उदरनिर्वाह करतो आणि मेंढीच्या एक एक लोकरापासून घोंगडी तयार करतो आणि हिवाळ्यात रक्षण करण्यासाठी सगळ्यांना ऊब देतो. पण आज ह्या धनगर समाजाला मायेची ऊब देणारा कोणी नाही. त्या अनुषंगाने त्यांच्याशी आम्ही संवाद साधतोय. सर, गृहराज्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासन आजपर्यंत पाळलं गेलं नाही आणि ते पाळलं न गेल्यामुळे आता जे राजकीय वातावरण आहे त्या अनुषंगाने तुम्ही राजकारणावर बहिष्कार टाकवणार टाकणार आहात का त्यांना सबक शिकवण्यासाठी फक्त न्यायालयीन लढा देणार आहात, यावर आपलं मत काय?
न्यायालयात जाऊन आम्ही लढा देणार. न्यायालयामध्ये जाऊन आम्ही एक लढा देणार.
न्यायालयीन माध्यमातून लढा देणार.
हो.
भविष्यात काही तुम्ही राजकीय हत्यार वापरून बहिष्काराची घोषणा वगैरे करणार का?
आम्ही राजकीयदृष्ट्या विरोध तर तसा करणार. ज्या ज्या लोकांनी आम्हाला वेळेवर मदत केलेली त्यांच्या विरुद्ध आम्ही बंड तर आहे त्या परिस्थितीत पुकारणारच, पण त्याहीपेक्षा आम्ही न्यायालयामध्ये लढा देऊन आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा मिळवण्याचं काम करण्याचा प्रयत्नच करणार आहोत.
बरं, आता तुम्हालाही राजकीय पुढाऱ्यांनी आश्वासन दिलं, ते आश्वासन पाळलं गेलं नाही, तर त्या अनुषंगाने सगळ्या समाज भावनांच्या माध्यमातून आपल्या भावना काय हे थोडक्यात व्यक्त करा.
चाळीसगाव तालुक्यात कैलासवासी शुभम आगोणेची जी हत्या झाली त्या हत्येबा हत्येबाबत आम्ही चाळीसगाव तालुक्यात जो चाळीसगाव शहरात मोर्चा काढला होता, त्या मोर्चाच्या वेळेस आम्हाला सर्व राजकीय पुढाऱ्यांनी जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाचं कुठेही पालन झालेलं नाही. आणि सर्व राजकीय पुढाऱ्यांनी, सर्व पक्षाचे आजी माजी आमदार असतील, खासदार असतील, यांनी आम्हाला जे आश्वासनं दिले होते, जे मोठमोठे भाषणं सांगितले होते, त्यांचं कुठेही पालन झालं नाही. मला असं वाटतं आम्ही येणाऱ्या विधानसभेत यांना आता जाब विचारू आणि त्या गल्लोगल्ली विचारलं जाईल आणि त्या जाब विचारल्यास आम्ही त्यावेळेस दिशा ठरवायची की यांना मतं द्यायचे का बहिष्कार टाकायचा, हे आम्ही समाज बांधव येणाऱ्या विधानसभेत नक्कीच ठरवणार.
शुभम आगोणे याला न्याय मिळावा म्हणून सर्व समाज बांधव, धनगर समाज बांधव आणि शुभम आगोणेचा मित्रपरिवार जो आहे, सर्व मित्रपरिवारांनी ही मीटिंग आयोजित केलेली होती. आणि शुभमला न्याय मिळावा म्हणून पुढे काय करता येईल, कारण की आत्तापर्यंत गेल्या चार ते पाच महिन्यामध्ये शुभमला न्याय मिळण्यासाठी जी प्रगती व्हायला पाहिजे होती तशी प्रगती आतापर्यंत झालेली दिसून येत नाही. काही लोकांनी, राजकारण्यांनी आश्वासनं दिले, मोक्का लावू, फास्ट ट्रॅकमध्ये टाकू, चांगले सरकारी वकील देऊ, पण अद्याप पावे तो त्याच्यावरती काही निर्णय या ठिकाणी झालेला नाही. त्यामुळे कुठेतरी समाजाचा रोष या सर्व गोष्टींमुळे निर्माण झालेला आहे. शुभमच्या मित्रपरिवाराचा रोष निर्माण झालेला आहे आणि म्हणून याचा पुढे काय निर्णय घ्यायचा यासाठी मीटिंग होती. यापुढे नक्कीच जर शुभमला न्याय मिळण्यासाठी जर काही कोणी निर्णय घेणार नसेल, राजकारणी असो, प्रशासन असो, कोणी असो, तर सर्व समाज बांधव आणि शुभमचा मित्रपरिवार पेटून उठलेला आहे आणि सर्वजण यापुढे कायदेशीर मार्गाने न्यायालयीन लढा तर लढतोच आहे, पण अजून कायदेशीर मार्गाने जो काही लढा लढता येईल, मोर्चे, उपोषण असेल, काय जे असेल ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. या निमित्ताने एवढंच सांगतो.